ही देखील सूचना अतिशय महत्त्वाची आहे, कारण फिटनेस हे महत्त्वाचं आहे. फिटनेस नसेल, दाखला नसेल तर गाड्या रस्त्यावर आणल्यानंतर ॲक्सिडेंट होत आहेत, लोकांचे बळी जात आहेत, ती वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्यांना आगाऊ देखील आपण या ठिकाणी फिटनेस संपायच्या अगोदर त्याप्रमाणे देखील आपण त्यांना कळवण्याची व्यवस्था देखील त्या पद्धतीने एक ॲप डेव्हलप करायला लागेल आणि तो देखील मी या ठिकाणी सूचना देतो संबंधित आपल्या. हा, ते पण आपण एक ऑटोमॅटिक 23 फिटनेस सिस्टीम जी आहे ती 23 ठिकाणी फिटनेस सर्टिफिकेट सेंटर देण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. ॲडव्हान्स त्याच्यामध्ये जी सिस्टीम आहे ती आपण त्यावर राबवू.
वर्षाताई.